कुणबी ऋणानुबंध सेवा संस्था संलग्न अ, कुटरेकर हायस्कूल पंचनदी व आपलं कॉलेज रामराजे कॉलेज दापोली यांच्या वतीनं अ, आज आपण अ, सत्यवान यशवंत रेडकर सर यांना इथे आपल्याला स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करण्यासाठी आपण इथे आमंत्रित केलं. सर, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं. एवढ्या एक्झाम्स असतात हे मलाही माहिती नव्हतं. अ, मी पण एक बी कॉम फॅकल्टीची टीचर आहे आणि निश्चितच आम्हाला या सगळ्या एक्झाम्स, त्याच्यासाठी कुठले कुठले कोर्सेस आपल्याला करायचे आहेत किंवा कुठले कुठले एक्झाम्स द्यायचे आहेत, त्यासाठी कुठले कुठले कम्प्युटर कोर्सेस लागणार आहेत किंवा कुठले कुठले सब्जेक्ट्समध्ये आणखीन स्टडी करायचे आहेत, वेगवेगळे स्टडी मटेरियल कसं कलेक्ट कलेक्ट करायचं आहे, जनरल नॉलेज आपलं कसं वा वापरायचं आहे. अ, आतापर्यंत आम्हाला इंग्लिश सब्जेक्ट कठीण जायचं आमच्या मुलांना, तर यापुढे इंग्लिश कसं सुधारायचं आता तुम्ही हे सांगितलेलं आहे. अ, रोज एक न्यूजपेपर वाचन, रीडिंग हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे सगळं आमची ब मा- मुलांच्या वतीनं मी तुम्हाला सांगते की हे नक्कीच आमचे सगळे स्टुडंट्स करतीलच. त्याचबरोबर आम्ही आमचं general knowledge plus reading plus vocational speaking, vocational courses नक्कीच आम्ही याचा फायदा करूनच घेऊ. अ, खूप म- चांगलं मार्गदर्शन केली. A very thankful from my unit, from my college and very thankful, sir. Thank you.